Hello friends, Divyas quick recipe या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तरी आज आपण अगदी परफेक्ट प्रमाणात हॉटेल स्टाईल चिकन दम बिर्याणी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी लागणारं साहित्य बघू. 1 किलो बासमती तांदूळ, 1 किलो चिकन, अर्धा किलो कांदा मी छान उभा पातळ कट करून घेतला आहे, 4 मोठे टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट, लिंबू, मिरची, थोडीशी कोथिंबीर, कांदा लसूण मसाला, हळद, धणे पावडर, लाल तिखट, वेलची, लवंग, 1 चमचा लवंग, 7 ते 8 वेलची, 2 चमचा धने, 2 बदाम फूल, 1 चमचा मिरं, 2 इंच दालचिनी, 1 चमचा जिरं, 2 तमालपत्र, 1 वाटी दही. आता आपण बिर्याणीसाठी लागणारा कांदा तळून घेऊ. इथं मी तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. तरी अर्धा केजी जो आपण कांदा कट करून घेतला होता त्यातला अर्धा कांदा आपण आता तळून घेणार आहोत. या पद्धतीने कांदा आपल्याला मोठ्या गॅसवर गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. थोडासा गोल्डन ब्राऊन कलर आला की लगेच आपण त्याला काढून घेणार आहोत. आता आपण बिर्याणीसाठी लागणारा मसाला बनवून घेऊ. इथे मी एक पॅन घेतला आहे. पॅनमध्ये ॲड करू धने, वेलची आणि लवंग, तमालपत्र, दालचिनी, जिरं, बदाम फूल आणि मिरे आणि 1 ते 2 मिनिटासाठी आपण याला परतून घेऊ. संपूर्ण मसाले आपले परतले गेले आहेत. तरी आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊ. या पद्धतीने संपूर्ण मसाला मी बारीक वाटून घेतला आहे. इथे मी 1 केजी चिकन घेतलं आहे. चिकन मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता आपण चिकन मॅरिनेट करू. यामध्ये टाकू चवीनुसार मीठ, अर्धा लिंबाचा रस, 4 चमचे आलं लसूणची पेस्ट, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, वाटून घेतलेला बिर्याणी मसाला 2 चमचे, 1 वाटी दही. दही मी छान असं फेटून घेतलं आहे. तळलेला कांदा 1 वाटी, थोडीशी कोथिंबीर. हे संपूर्ण साहित्य छान असं आपण मिक्स करून घेऊ. सगळं साहित्य चिकनला आपण छान असं लावून घेतलं आहे. तरी याला 20 मिनिटं आपण रेस्ट होण्यासाठी ठेवून देऊ. इथे मी 1 kg basmati तांदूळ घेतला आहे. तांदूळ मी स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घेतला आहे. तरी याला 20 मिनिटं आपण भिजत ठेवू. आता आपण भात स्टीम करून घेऊ. इथे मी एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये भरपूर असं पाणी उकळायला ठेवलं आहे. तरी त्यामध्ये ॲड करू थोडेसे खडे मसाले, तमालपत्र, दालचिनी, वेलची, जिरं, लवंग, बदाम फूल आणि नेहमी वापरतो त्यापेक्षा दुप्पट मीठ आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. पाण्याचा रंग आपला आता थोडासा पिवळसर झाला आहे, तो जाण्यासाठी अर्ध्या लिंबाचा रस आपण ॲड करणार आहोत. पुन्हा आपला पाण्याचा कलर आहे तसा झाला आहे. पाण्याला आपल्या खळखळ अशी उकळी आली आहे. तरी त्यामध्ये आपण ॲड करू भिजवून घेतलेला संपूर्ण तांदूळ. पाण्याला आपल्या उकळी आली आहे. तरी 6 ते 7 मिनिट मोठ्या गॅसवर झाकण न ठेवता असंच आपण याला शिजवून घेऊ. 6 ते 7 मिनिट झाले आहेत. तरी भात आपला संपूर्ण असा शिजला आहे 90%. हाताने कट केल्यानंतर लगेच असा कट होत आहे. तरी आपण आता गॅस बंद करून हा भात एका प्लेटमध्ये गाळून घेऊ, जेणेकरून त्याची वाफ संपूर्ण निघून जाईल आणि भात आपला छान असा मोकळा होईल. आता आपण बिर्याणीची ग्रेव्ही बनवून घेऊ. इथे मी एक मोठी कढई घेतली आहे. कढईमध्ये ॲड करू 4 चमचे तेल. तेल आपलं छान असं तापलं की त्यामध्ये आपण ॲड करू खडे मसाले.
एक हिरवी मिरची, कट करून घेतलेला कांदा. कांदा आपल्याला 2 ते 3 मिनिट छान असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान असा गोल्डन ब्राऊन कलर आला आहे. तरी आता आपण यामध्ये ऍड करू टोमॅटो. टोमॅटो सुद्धा आपण 4 ते 5 मिनिट शिजवून घेऊ. टोमॅटो संपूर्ण शिजला आहे. तरी आता आपण यामध्ये ऍड करणार आहोत 2 ते 3 चमचे कांदा लसूण मसाला. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त सुद्धा करू शकता. 1 चमचा धने पावडर मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये ऍड करू मॅरिनेट करून घेतलेलं संपूर्ण चिकन. आता आपण यामध्ये ऍड करू मॅरिनेट करून घेतलेलं संपूर्ण चिकन. हाय फ्लेमवरती 4 ते 5 मिनिट चिकन आपण शिजवून घेऊ. हाय फ्लेमवरती 3 ते 4 मिनिट चिकन आपण परतून घेतलं आहे. तरी आता आपण गॅसची फ्लेम लो करणार आहोत आणि झाकण ठेवून याला 10 ते 15 मिनिट आपण शिजवून घेऊ. 10 ते 15 मिनिट झाले आहेत. तरी तुम्ही बघू शकता चिकन असं छान असं आपलं शिजलं आहे. एक पीस मी तुम्हाला चमच्याने कट करून दाखवते. या पद्धतीने चिकन आपलं सहज कट होत आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करू आणि वरून टाकू थोडीशी कोथिंबीर. आता आपण बिर्याणीचे लेयर्स लावून घेऊ. त्यासाठी इथे मी एक मोठं जाड तळाचं भांडं घेतलं आहे. त्याला संपूर्ण बाजूने तूप लावून घेतलं आहे आणि आपण जो स्टीम करून घेतलेला राईस छान असा मोकळा झाला आहे. तरी त्यातला थोडा राईस आपण या भांड्यामध्ये ऍड करू.
भात आपण संपूर्ण बाजूने छान असा पसरून घेतला आहे. तरी इथे मी केसर दूध घेतलं आहे. थोडं थोडंसं आपल्याला केसर दूध ॲड मी करत आहे. तुम्ही कोणताही फूड कलर सुद्धा वापरू शकता. यावर आपण ॲड करूया तळलेला कांदा, थोडीशी पुदिन्याची पानं, थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा तूप आणि जे चिकन आपण शिजवून घेतलं होतं त्यातलं थोडं चिकन आपण या लेअरवरती ॲड करू. या पद्धतीने संपूर्ण लेअर आपण बनवून घेऊ. इथे मी बिर्याणीचे संपूर्ण लेयर्स लावून घेतले आहेत. तरी वरून टाकू थोडंसं साजूक तूप आणि 20 ते 25 मिनिट याला आपण झाकण ठेवून दम देऊन घेऊ. दम देण्यासाठी इथे मी एक जाड तवा घेतला आहे आणि त्यावर आपलं बिर्याणीचं भांडं ठेवून 20 मिनिट आपण लो फ्लेमवरती याला दम देऊन घेऊ. 20 मिनिट झाले आहेत. तरी आता आपण गॅसची फ्लेम बंद केली आहे. तरी आपण बिर्याणी बघू. तुम्ही बघू शकता 20 मिनिटांनंतर बिर्याणीला आपल्या छान असा दम बसला आहे आणि बिर्याणी अगदी आपली अशी मोकळी झाली आहे. तरी ही बिर्याणी खाण्यासाठी रेडी आहे. तरी तुम्ही बघू शकता मस्त मोकळी अशी बिर्याणी आपली खाण्यासाठी रेडी झाली आहे. तरी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.